असं वाटतं की किती दुर्दैवी आहे मी की अशा वेळी
ती पिल्ली ना ला सारखं थांबायली कोणाला कोणाला तर.
काय म्हणते?
लाता.
मग तू काय म्हणलास तिला?
लय नाद लागलंय.
कसलं? मामा सोबत असल्यास आम्हाला काही टेन्शन नाही.
नाही नाही.
तू सुरक्षित वापस येणार याची दोनशे टक्के खात्री आहे. हाय हॅलो नमस्कार. आपल्या चॅनलवरच्या अजून एका नवीन vlogमध्ये मी वर्षा तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. तर इथे मी बनवते सकाळ सकाळची ब्लॅक टी आणि आता ही आईला नेऊन देते. तिचा त्रास बऱ्यापैकी वाढला आहे, त्यामुळे सध्या तुम्हाला ती अंथरुणातच दिसत असेल. आणि मागचे काही vlogs तुम्ही पाहिले असतील तर मध्यंतरी ती पडली पण होती, त्यामुळे पण तिला त्रास होतोच आहे. तरीसुद्धा नातीला सोडून तिला अजिबात करमत नाही. तेवढ्यात तेवढं ती तिला घेतेच. तर जरासं बरं वाटलं की मग तिचं चालू असतं अभंग म्हणणं वगैरे.
हरी ओम विठ्ठला विठ्ठल विठ्ठल विठ्ठला हरी ओम विठ्ठल. चित्त देऊन ऐकती.
विठ्ठल विठ्ठल.
किती रडायची होती असं म्हणून टाळ्या वाजवली, गप बसली. बघ तिला किती आवडतंय दे- देवाचं नाव का नाही का राधू विठाबाई.
इकडं पिल्लू आणि आजी आहेत, म्हणजे आई तिला रडू नये म्हणून थोडंसं खेळवायला मी स्त्रीला तयार करेपर्यंत. चला आवरा आता.
अगं घे की.
ठीक आहे. आता सध्या पप्पांना अनुषा पोटी daily एक गोळी आहे आणि त्यांच्या ती लक्षात राहत नाही, त्यामुळे नाश्त्याच्या अगोदर मी त्यांना ती देते आणि त्यानंतर मग त्यांना नाश्ता, त्यानंतर आईचा नाश्ता, तिला तिची वेळच्या वेळी औषधं वगैरे देणं. इथं आहे म्हणून मला वडिलांची पण सेवा करायला मिळते, त्याचा खरंच मनस्वी आनंद आहे. आणि आता नाश्ता झाल्याबरोबर एक उकडलेलं अंड आणि त्यासोबतच ड्रायफ्रुट्स आणि एक सफरचंद कट करून मी त्यांना देते. आणि बप्पा त्याला म्हणत होते श्रीला की तू पण खा, आणि तो म्हणत होता की मला सफरचंद आवडत नाही. त्यावर त्याला बप्पानी खूप छान समजावून सांगितलं.
त्या गाड्यावर गेलं का सगळ्यात मोठा शेप द्या म्हणायचं, किती पैसे घेऊ द्या,
हम्म. हम्म.
आणि तेवढा खायचा.
एवढा शेप मोठा घ्यायचा.
हम्म. होडा होडा कुठं असतो?
हो असतंय एवढं ते शेप असतंय, पाव पाव
मोठे साईजचे पण असतात की ऍपल बाळा.
एवढे
अर्ध पाव किलोच्या पुढे शेप असतंय.
हो,
तर ती शेप मी असं चिरायचं आणि फिरायचं कुठलं आणि काय कटकटा हाणायचं.
दातानेच खायचा. म्हणून आजोबा स्ट्रॉंग आहेत माहिती का, असं मागं लागून नाही खा की रे खा की रे म्हणून.
हम्म.
मग पैसे वेस्ट गेलेले असतील.
कसे वेस्ट जातील पैसे, उलट शरीरासाठी गेलेले पैसे वेस्ट कसे.
पैसे जाऊ दे ना शरीर.
<laughs>
हं, एकदम मी लय पैसे कमवणार आणि जास्त खाणार आणि मग ताकदवर खाणार आणि मग आणि
आता आहे ती खा की. त्यानंतर श्री शाळेत जाण्यासाठी निघाला. मग देवाच्या आजोबाच्या आजीच्या पाया पडून आणि आईला इथं मी आता शेप कट करून दिलेला आहे. आणि घरातल्या सगळ्यांनाच ड्रायफ्रुट्स, ॲपल आणि उकडलेला अंडा हे असतंच असतं daily. तर अशा पद्धतीने ही सकाळची धावपळ आणि मुलं आता शाळेत गेलेत. आता जर असं निवांत झालंय, पिल्लू पण झोपली आहे. त्याचा लाव दुधाचा चहा. तुला कमी वाटते का नाही आई? काय कमी वाटायला का?
काय खोकला खोकला होय.
हा
खोकला कमी झाला.
या सगळ्या लहान सहान छोट्या मोठ्या गोष्टी करत करत वेळ कसा निघून जातो तेही समजत नाही. तेवढ्यात मग बाळ पण उठलं तर तिला पण आता मी थोडंसं शांत करते आणि आईची पण बरीच सारी तयारी करायची कारण आज ऑपरेशन आहे तिचं. तर आईची तब्येत पण जराशी आता म्हणजे हे झाली आहे, थोडा त्रास वाढला आहे तिचा, त्याच्यामुळं मग आता दहा वाजलेत खरं तर सकाळचे, मुलं शाळेत वगैरे गेलेत.
हम्म.
आता पिल्लूला मी शांत करते आणि आईला थोडीशी धाप पण येते, पण त्यापेक्षा जास्त तिला दुसरा युरिनचा पण त्रास आहे. आणि बरेच जण विचारत होते की आईचं ऑपरेशन का बरं म्हणजे तुम्ही पुढे केलं नाही, तर करायचं आहे ते म्हटली की अगोदर हां, त्यामुळे मग आई आता थोडंसं हेच आहे की तितकी अशी फ्रेश तुम्हाला जाणवत नसेल, त्याचं कारण ते त्या दिवशी एकदा पडली पण ती एकदा कसं दोन वेळा
त्यांचं होऊ द्या, पुन्हा माझं करा माग. हं. हं. पडले, पुन्हा खाली झोपली एक दिवशी पाहुणे आली म्हणून, आणि तर सर्दी झाली आणि ते खोकला, खोकल्यामुळं बी.
तेव्हा सर्दी झाली तर आणि त्या खोकल्याचा पण त्रास युरिनसाठी होतोच आहे तिला, असं आहे.
हं. हो.
तर सध्या घरात सगळं म्हणजे आजार आणि म्हणजे दवाखान्याच्या वाऱ्या मात्र कंटिन्यू सुरूच आहेत.
हं. चालू आहे ते. हो.
होप की याच्यातनं लवकर सुखरूप सगळेच बाहेर आमच्या घरातले पडतील आणि कुणावरतीच दवाखान्याची आणि कोर्टाची पायरी चढायची वेळ येऊ नये म्हणतात, ते खरं खरंच आहे. कारण की मी बघते आता मागचे काही दिवस झालं आईने दरवाजा उघडला किती क्लिअरिटी येईल बघ. एवढा वेळ थंडी आहे म्हणून आम्ही ते उघडलाच नव्हता, कारण बाळ छोटूस आहे, त्याच्यात आईचं पण थोडा त्रास आहेच आणि बाप्पा वगैरे नाश्ता करून गेलेत.
हम्म.
आता सगळ्यांचा नाश्ता वगैरे झालेला आहे आणि वहिनी गेल्यात आंघोळीला, तर पिल्लूला शांत करून मग मी थोड्या वेळाने आंघोळ करून घेईन. अशा पद्धतीने सकाळचं हे घाई गडबडीचं routine असतं. इथं जवळ जिल्हा परिषद शाळा आहे आणि तुम्हाला आवाज येत असेल प्रार्थनेचा, म्हणजे सुबह सवेरे लेकर तेरा नाम प्रभू करते है हम शुरू आज का काम प्रभू असं वाटतं.
हं. हं. हं.
तर ते श्रीने पण लिहून आणले इथं जवळच, मग ते छान असं ऐकायला. तर रात्री झोप लागली तुला छान?
लय लय गोड.
<laughs> ग्लो ग्लो करायला चेहरा.
रोज बी मला झोप लागते. होय, तुझ्यासारखं नाही माझं.
<laughs>
तू लय जागी जागतीस बाबा.
मग मला पर्याय नाही,
रात्री तर दोन अडीच वाजले तरी तू जागीच होतीस.
मग बाळासाठी मला काय करणार आता?
हो, पण का बाळाला बी जरा दिवसात जास्त झोपू देत जाऊ नको आणि रात्री झोपी जा.
नाही, ती दिवसात झोपती आणि दिवसा जास्त त्रास पण देत नाही. सगळे घ्यायला असतात त्यावेळेस ही त्रास देत नाही.
आणि रात्री देते. होय, आणि ती त्रास देत नाही, त्याच्यामुळे तुझं काम होतंय दिवसा बी.
हा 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 दिवसा वेळ मिळतच, पण बाकी पण बरंच असतंय की ग.
ते व्हिडिओच करतीच की तिनं झोपली की. हो, दुसरं बी मोप असतंय. त्या स्त्रीच ती लय आहे तुझ्या मागे.
आजचा दिवस संपतोय. आता अकरा वाजत आले बघ आताच्या आता, आणि झालं दुपारच्या जेवणाची वेळ.
होय, आत्ता बारा वाजते ते बघत बघत आंघोळ पाणी करीस तर.
लगेच आपले जेवण होईपर्यंत मुलं येतात शाळेतून, एक अर्धा तासातच पुढं <laughs> झालं आणि लगेच रात्र होती परत आजचा व्हिडिओ आणि त्याच्यात पिल्लूच आजचं कसं करायचं.
होय. हो हो, हे वाटतंय पण इदुळा लय लवकर गेलं. होय, आणि कवा कालचं काय कसं करावं आणि आजचं कसं काय, लय अवघड आहे.
झोपली पिल्लू झोपले तोपर्यंत जेवण आवरून घेतलं.
टाकते भात.
आम्ही सगळेजणी जेवलोत आणि जेवण झाल्यानंतर मग कपडे वगैरे जे धुतलेले तर ते वाळत घालायला मी वरती घेऊन आले.
कारण आज ना म्हणजे तितका सूर्यप्रकाश नव्हता प्रखर आणि म्हणजे म्हणतात ना की थोडीशी हवेमध्ये थंडी आणि गारवा जास्त असल्यामुळे कपडे खाली सुकण्याचा काही चान्सेस नव्हता. त्यामुळे मग मी आज गच्चीवर कपडे वाळत घालते आणि मोठे कपडे असतील ना, स्वेटर किंवा मग शाल किंवा जे आपण पांघरायला वगैरे घेतो तर ते रजई, तर त्या उन्हात घालायच्या असतील तर मग वरतीच आणते मी, कारण की वरती छान खमंग वाळतात उन्हाला आणि त्याच्यानंतर मग ते वापरायला पण आपल्याला खूप छान वाटतं. नाहीतर मधून अधून ज्या धुवू शकत नाहीत आपण तर तशा रजई वगैरे सुद्धा उन्हाला इथे खूप जास्त मोठी जागा असल्यामुळे कन्व्हिनियंट पडतं. आता मी आज स्त्रीचं स्वेटर, माझं स्वेटर पण वॉश केलं तर ते पण इथं घालते आणि अर्थात बाळाचे तर दोन तरी स्वेटर daily असतातच. मी जसं सांगितलं की डॉक्टरांनी आज आईला बोलवलेलं आहे दवाखान्यात जाण्यासाठी, म्हणजे ऑपरेशन करायचं त्यासाठी. तर मग तिची बॅग पण पॅक करायची हॉस्पिटलची, कारण खूप साऱ्या गोष्टी लागणार आहेत, काही ती लगेचच एका दिवसात वापस नाही येणार आहे. त्यामुळे मग ते सुद्धा माझ्या डोक्यात आहेच, परंतु अगोदर हे हातातली कामं एकदा सुटली ना, संपली की मग नंतर ते करायला घेणार आहे. आणि मध्येच बाळाचं असतंच, तर वहिनी पण मला बॅग पॅकिंगला मदत करतीलच, कारण की त्यांचं पण तोपर्यंत आवरेल. त्या किचन काउंटर वगैरे क्लीन करतात तोपर्यंत मग मी सगळे कपडे आणि बेडशीट्स वगैरे पण धुवून घेत. लय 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 काय झालं बाळाला?
हो, त्याला बोललं तरी तरी बी चुप बसलाय ती.
रडायच लागलं?
हा,
तू खेळवलं नाहीस का?
खेळायला किती बी
हा, ऐक ना गेली,
नाही ती मी पुसा मारायलो की
जास्त रडायली का?
हम्म.
घाबरली का पुशपला तुझ्या?
नाही
हा, मग का रडायली?
काय माहित.
बरं झालं, आले दोनच कपडे राहिले वाळू घालायचे. आले म्हणा आजीला म्हणा थोडस खेळ.
अरे
हा मग का खेळ म्हणा थोडस झालं का आता का थोडे पिलूचे घाल.
लय खेळवलंय तिला.
तरी रडायली?
हा हा,
तू खेळवलंस का? पॅम्पी नाही घालावी आणि पॅम्पर घातलं तरी एक
आज बरं झालं. होय, नाही घातलं तरी ये.
कस करावं?
लय चरचर करतय ग माझ्या, मला कळायला बाई.
मला माहिती आहे ज्या कोणी नवीन आया आहेत तर त्यांच्या डोक्यात हा प्रश्न नक्कीच असतो की पॅम्पर्स यूज करावेत की नाही. तर डॉक्टर तर सांगतात की तुम्हाला परवडत असेल तर तुम्ही बिंदास यूज करा, परंतु मी माझ्या अनुभवातून सांगते की सातत्याने जर पॅम्पर्स आपण यूज केले तर खरंच स्किन रॅशेस व्हायला लागतात आणि त्याच्यावरती परत ती क्रीम जरी वापरली ना तरीसुद्धा बाळाला थोडंसं असं ते वेगळीच त्वचा दिसायला लागते आणि थोडंसं लालसर झाल्यासारखं सुद्धा वाटतं. त्यामुळे मग मी दिवसा तरी बंदच केलं आहे, कितीही वाळू देत होऊ देत म्हटलं, आपण फक्त रात्रीच्या वेळी ते पण थोडंसं लेट नाईटच यूज करते. तिकडं बघ.
इकडं बघा, इकडं बघा.
तिचा तिचा सर आहे का तर मी तिला मोठा आहे.
पिलून मोठाच म्हणून टीचर आहेस तिचा.
हा सर.
मग काय सांगायचंस तिला, मग काय करायचं आता तिने?
ते आज ते एक्झाम झाली, उद्या एक एक्झाम आहे. ते ते पिल्लू ते उद्या आजच्या कलाची प्रॅक्टिस करा. उद्या आजच्या कलाची.
आज आज काय काय शिकले?
आज फक्त एक एक्झाम होती.
कोणती?
मा फायटिंगची.
मग केली का फाटी?
केली की hundred out of hundred marks.
बर, आज काय शिकवलंस मग? केस कसे वडायचे का माचे वडायचे कसं त्याचे?
नाही, फायटिंग कशी करायची काय का पिल्लू?
हा. होय.
हो का उद्या आजच्या कला, हो का आजच्या कलाची प्रॅक्टिस करा. ऐकलं ऐकलं पिल्लू, हो का ऐकलं पिल्लूने? हो का उद्या आजच्या कलाची प्रॅक्टिस करा, आजच्या कलाची प्रॅक्टिस करा. इकडं बघ, इकडं इकडं.
हो, इकडं बघ, इकडं बघ पिलू.
वा ती पिल्ली ना ला सारखं थांबायली कोणाला कोणाला तर लाता.
काय म्हणते?
फायटिंग.
मग तू काय म्हणलास तिला?
लय नाद लागलंय.
कसला
फायटिंगचा कशाचा?
फायटिंगचा.
काय?
एबीसीडीची टेस्ट.
तू शिकवणार आहेस का तिला? मग काय म्हणतोस तिला आता, काय करायचं तिनं?
तिला आता आराम करून घ्यायचं.
म्हणजे काय होईल?
म्हणजे उद्या जाते बी आणि पुन्हा अ ही काय पुन्हा उद्या सकाळी उठ अगं उठली की लगेच एक्झाम.
हं. हं. डब्बा कुठे आहे वहिनी? आधी ही ठेवू खाली, जी उशिरा लागणार आहे ती ती घ्या, ती आधी घ्या.
साईडला ठेवा म्हणजे कप पॅक होत.
थोडे लाद घेऊ. तर या इथं आता हॉस्पिटलला जाण्याची बॅग पॅक करते मी आणि फाईल तिकडच्या रूममध्ये होती तर ती अगोदर घेऊन येते, कारण ती सगळ्यात जास्त महत्त्वाची आहे ऑपरेशनसाठी. तर आता हे बॅग वगैरे खाली. काय फाईल घ्या पुण्याच्या. हो, ही अंगावर घे.
ले.
<laughs> मामा सोबत असल्यास आम्हाला काही टेन्शन नाही.
नाही नाही,
तू सुरक्षित वापस येणार याची दोनशे टक्के खात्री आहे.
होय की.
<laughs> त्याच्यामुळे का तू सुद्धा टेन्शन घेऊ नको, काहीच नसतंय, साधं आहे ऑपरेशन, एवढं काय नाही.
नाही, टेन्शन नाही घेत मी. मी कशाच टेन्शन घेत नाही.
तरी पण एक असतंय की मनात
नाही नाही, तूच काळजी घे. दोन्ही लेकरं लय त्रास देते ती.
हाता की वहिनी.
हाय की ती बी, पण ती बी तसलीच आहे ती लेकर, ती बी सार सळणारी.
हम्म. आज फायनली ऑपरेशन आहे, तसं आई निघाली आहे.
हं, हं.
पिल्लू आता बाकी चिल्लर पार्टी बाहेर आहे, शाळेत आहेत. हे बघा पिल्लूच्या किशा घ्यायली आजी.
लढू बर का बाळा, बाळा लढू नको बर का, आईला सळू नको बर का, कशी असत ती.
त्यानंतर काही राहिल्या साहिल्या गोष्टी ज्या परत एकदा रिमाइंड केल्या आणि त्या आईला दिल्या. तोपर्यंत गाडी पण आली होती. तर मग आता भैया आणि आई निघालेले आहेत लातूरला जाण्यासाठी. आणि आजच ऑपरेशन होईल असं काही नाही आहे, म्हणजे डॉक्टर आता सांगतील, अगोदर ॲडमिट करून घेणार आणि त्यानंतर ते सांगतील. तर इथं पिल्लू आणि मी आणि सगळेच आम्ही बाय करतोय आजीला आणि देवाला प्रार्थना केली अगोदर की सगळं व्यवस्थित होऊ दे म्हणून.
मागच्या जवळपास एक दोन महिन्यापासनं ऑपरेशन करायचं नाही करायचं नाही या गोष्टी चालू होत्या. जसं तुम्हाला माहिती आहे की आईचं थोडंसं युरिनचा प्रॉब्लेम तिला होतोय, त्यामुळे मग त्या संबंधीचं काही टेस्ट आपण मध्येच केलेल्या, भैया दोनदा जाऊन आलेला. त्यानंतर एकदा मग वहिनी आणि पप्पा आणि आई जाऊन आले लातूरला. दोन तीन ठिकाणी आम्ही म्हणजे नाही का आपण म्हणतो ना की सेकंड ओपिनियन घ्यायला हवं, तशा पद्धतीने घेतलं आणि फायनली सगळ्याच डॉक्टरांचं म्हणणं असं आलं की नाही, ऑपरेशन करावंच लागेल, पर्याय नाही आहे. मधल्या आठ दिवसामध्ये तुम्ही पाहिलं असेल एक दिवस आड एक दिवस आड असे vlog आलेले आहेत. त्याचं कारण एकतर मध्यंतरी पप्पांची तब्येत पण खालावली होती, ते थोडंसं रिकवर झाले. खरं तर अगोदर आईला दाखवलं होतं दवाखान्यात आणि ऑपरेशनचा डिसिजन झाला होता बऱ्यापैकी, पण सेकंड ओपिनियन घ्यायचं म्हणून आम्ही थांबलो आणि त्यामध्ये परत पप्पांना थोडंसं जास्तीचाच त्रास सलग होत होता, त्यामुळे मग थोडंसं ते फोकस इकडे हललं. आणि हललं म्हणण्यापेक्षा पप्पांच्या जास्त हेल्थसाठी आई काळजी करत होती. ती म्हणत होती की अगोदर माझं मी आणखी सहन करेन, पण त्यांना अगोदर तुम्ही व्यवस्थित ती ट्रीटमेंट आणि सगळ्या गोष्टी हे करा, कारण हे पण तेव्हा येऊ शकत नव्हते. आणि मग भैयानी पप्पांचं ते सगळं व्यवस्थित क्युअर झाल्यानंतर मग आता पुन्हा मध्यंतरी सगळ्या गोष्टी परत आपण सोनोग्राफी आणि रिपोर्ट सगळं काही हे केलं आणि फायनली ते करावंच लागणार असल्यामुळे मग आज तो दिवस आलाय. त्यामुळे vlog सुद्धा कंटिन्युइटी मला ठेवताच आली नाही, कारण घरातलं वातावरण असं होतं की म्हणजे मला ते मन पण होत नव्हतं शूट घ्यायला. आणि आले जरी असले vlog तरी असेच म्हणजे शूट करायचे म्हणून केलेले, त्याचे पण पार्ट करून मी तुम्हाला ते कशा तरी पुरवलेले की कंटिन्युइटी राहावी म्हणून. आणि जास्त काही मोठे पण vlog त्यामुळेच आलेले नव्हते आणि आम्ही सगळे ह्याच गोंधळात होतो. तर आज फायनली दुपारच्या वेळी आई गेलेली आहे. भैयाने हाफ डे घेतला होता, सकाळी तो शाळेला गेलेला, दुपारच्या वेळेपर्यंत आम्ही सगळी तयारी करून ठेवली होती. तो आला, त्यानंतर आईला तो घेऊन गेला हॉस्पिटलमध्ये. तर ऑपरेशन करावंच लागतंय. मी आईचं ऑपरेशन आता उद्या होणार आहे. डॉक्टरांनी सांगितलेलं की आज तिला ॲडमिट व्हावं लागेल आणि उद्या ऑपरेशन होईल, उद्या पण राहावं लागेल तिथंच आणि परवा दिवसभर तिथंच थांबायचं आहे. त्यानंतर सगळं व्यवस्थित असेल तर परवा रात्री किंवा मग त्यानंतरच्या दुसऱ्या दिवशी तिला डिस्चार्ज मिळेल.
कितीही नाही म्हटलं ना तरी ऑपरेशन म्हटलं की भीतीही वाटतेच आणि त्यातल्या त्यात कुठल्याही मुलीसाठी आई काय असते हे तुम्ही खूप चांगल्या पद्धतीने जाणता. आई लातूरला गेले, त्याला पाच तास झालेत ॲडमिट करून घेतलंय तिला आणि फोनवरती मी कनेक्ट आहेच, भैयाशी वगैरे बोलते आहेच. पण मला खऱ्या अर्थाने असं वाटतं की किती दुर्दैवी आहे मी की अशा वेळी मुलीने आईजवळ असायला हवं. पण मला घरातले कुणीच अलाव करत नाही आहेत, कारण बाळ छोटं आहे म्हणून. मग बप्पा पण म्हणतायत आणि भैया पण म्हणतोय की नको. तर त्यामुळे मग आता ह्यांना पण मी बोलावलंय की म्हणजे मी नाही तर नाही, तुम्ही तरी ॲटलिस्ट आईजवळ असायला हवं म्हणून. सो ते येत आहेत उद्या सकाळी. तर मग आता छोटूसं असू देत, मोठं असू देत, तरीसुद्धा ऑपरेशन हे ऑपरेशन असतं आणि त्यामुळे रिस्क तर वाटतेच, कारण वय जास्त आहे त्यामुळं. आणि होप की सगळं व्यवस्थित व्हावं. सगळेजण म्हणतील की बी ब्रेव, असं काही नसतं वर्षात, एवढं टेन्शन नकोस घेऊ. तर मी टेन्शन घेत नाही आहे, पण तुम्हा सगळ्यांना जे कोणी vlog पाहतात त्यांना मी रिक्वेस्ट नक्कीच करते की तिचं ऑपरेशन चांगलं व्हावं, ती सुखरूप या सगळ्या दुखण्यामधनं बाहेर यावी अशी तुम्ही सुद्धा प्रार्थना करा. तर वरवरून जरी मी खूप जास्त अशी खंबीर असल्यासारखी दाखवत असले ना, तर आतून एक वेगळे प्रकारची अस्वस्थता आहे. तर काहीतरी सुटायला सारखं आणि खूप वेगळं ते फिलिंग होतं आणि साहजिक आहे, आपल्या आप्तजनांच्या बाबतीतली ती पॉझिटिव्हनेस असते, त्यामुळे तसं वाटणं. पण घरात तर बसावंसंच वाटत नाही, एकदम मोठं आणि असं म्हणतात ना की सुनं सुनं असं वाटायला लागलंय घर. आणि तर आणखी बाकीचे दोन तीन दिवस आम्ही कसे काढणार आहोत माहीत नाही. भैया तिकडेच असणार आहे रात्री आणि उद्या हे येतील तेव्हा ते भैयाला सुट्टी देतील आणि भैया येईल घरी आणि ते मग आईजवळ थांबतील. त्यानंतर पुन्हा असं अल्टरनेटिव्ह करता येणार आहे आपल्याला. आणि सध्या आता घरामध्ये वहिनी, मी आणि मुलं एवढे जणच आहोत. बप्पा आत्ता सध्या मोठी बहीण जी आहे माझी तिच्याकडे गेलेले आहेत. तर होप की ते रात्रीपर्यंत येतील आणि मग आम्ही म्हणजे तेवढी काय भीती असणार नाही. तसंही गावात आहोत त्यामुळे तेवढं घाबरायची काही गरज नाहीच आहे. पण खरं सांगू, खूप भीती वाटते, खूप भीती वाटते. मला माहीत नाही तुमच्यापैकी कोण कोण जण या फेजमधून गेलंय. मी पहिल्यांदा आई अशी म्हणजे दवाखान्यामध्ये ॲडमिट असताना किंवा मग तिचं कुठलं तरी ऑपरेशन हे पहिल्यांदाच होतंय आणि त्याच्यामध्ये खूप जास्त मला भीती वाटायला लागली आहे, कारण की ती कशी रिस्पॉन्ड करेल काय नाही असं वाटतंय. मी तिला जातानाही म्हटलं की ऑपरेशन एवढं काय मोठं नाही आहे, तू टेन्शन घेऊ नको, तू खूप जास्त स्ट्रॉंग आहेस असं तसं. पण तिला सांगताना मलाच कुठेतरी थरकाप व्हायला सारखं होत होतं. आणि खरं सांगू का, ती खरंच खूप स्ट्रॉंग आहे, मनाने पण खूप खंबीर आहे. आणि माझ्यासाठी तर म्हणजे आई काय आहे हे मी तुम्हाला सांगायला नको, कारण माझा यूट्यूबचा प्रवास जर तुम्ही सुरुवातीपासून पाहिला असेल तर तुम्हाला सगळ्यांनाच माहिती आहे की आई माझ्यासाठी काय आहे ते.
माझं यूट्यूब जे स्टार्ट केलेलं मी, तर त्यावेळी मला सगळ्यांचा विरोध होता, स्त्रीच्या बाबांपासून सगळ्यांचा दिली, म्हणजे भैया, बप्पा हे किंवा माझ्या सासरची मंडळी कुणीच माझ्या पाठीशी तेव्हा उभे नव्हते. त्यावेळी माझी आई एकटी माझ्या पाठीशी उभी होती. आणि माझ्या आयुष्यात मला आठवतं की जेव्हा जेव्हा माझे महत्त्वाचे डिसिजन्स होते त्या त्यावेळी ती अशी होती की तुला वाटतंय ना हे चांगलं आहे, योग्य आहे, कुणाचं त्यात वाईट होत नाही आहे ना, कुणाचं काही नुकसान होत नाही आहे ना, तू बिंदास कर, मी आहे. आणि असं म्हणणारी व्यक्ती लागते आणि ती होती म्हणून मी आज तुमच्यासमोर आहे आणि हे सगळं बोलू शकते. कारण मी तेव्हा जर हार मांडली असती किंवा ती जर मला म्हटली असती एका शब्दाने की नको, आपल्यातलं कोणी यूट्यूब आणि ह्या असल्या गोष्टी नाही करत, तू नकोस करू, तर कदाचित मी केलंही नसतं. तर हेच की तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादाची आणि प्रार्थनेची सध्या खूप गरज आहे. तर प्लीज तुम्ही सगळेजण आईचं ऑपरेशन व्यवस्थित व्हावं यासाठी देवाकडे प्रार्थना करा.